दिसणार नाही असं म्हणजे मध्ये असणं अपेक्षित
तसंच दारू प्यायल्यावर सगळं
मला. I am little O C D.
So am I, but on someone else, not myself.
Yeah, so you are someone else for me. So I'm like looking at you and I'm like, oh, okay, you're थोडं इकडे, थोडं तिकडे असं असं.
थोडं इकडे, थोडं तिकडे. तू उभी नाही राहिलीस हेच खूप आहे माझ्यासाठी. नाहीतर
हो, पण नाही, मी थोड्या वेळाने असं होऊ शकतं की हा मी येते आणि मी बांधते.
मी करते, मी करते. असं मी इतरांना करत असते.
जराशी तिरकी झाली आहे लाईन, वर गेले. नाही नाही, तर इथून आता तू आणि इथूनच गेली.
ये ये. जमतंय का मला?
पण मस्त आहे ना यार, very elegant, very nice, I like it. हा, आता तिथून खाली नको
ईशा, हे घे.
I like pink आणि येलो कॉम्बिनेशन.
होय. हा, होय, रिफ्रेशिंग आहे, एस्पेशली this yellow like.
पिंक येलो मस्त वाटतं ना कॉम्बिनेशन.
चला, let's get me married.
so आमची नवरी नटलेली आहे आणि नवरीची हेअरस्टाईल खूप स्पेशल आहे, त्यामुळे
नवरा मुलगा खूप वेळ घेतो हे माहितीये का पण तुला?
याबद्दल माझा एक एपिसोड ऑलरेडी झालाय.
Takes more time, man. असा बाजीराव सारखा एंट्र्या घेतोय.
म्हणजे मला असं सांगितलं गेलं नाही, नाही त्याला खूप नटायचं. म्हटलं अरे नऊवारी तर नसेल ना नेसायची, फार तर फार काही धोतर असेल किंवा त्याच्यावर काय
हो ना, तेही नाहीये, एक झगा आहे फक्त.
जगामगा.
झगा आणि काय त्याचं खाली सगळं आहे बेसिक.
कारण मी थोड्या वेळापूर्वीच म्हटलं आपण एक्झॅक्टली का थांबलोय तर आपण सगळे इथे रेडी होत तर. मग मला कळ- सांगण्यात आलं तुझं तर नावही नाही, हिरोईन तर नाही, पण अं, नाही हिरोला जरा तयार व्हायला म्हटलं, म्हणजे
आणि कालही मी येऊन बसले, मग मुलगा नाही, मला वेळ लागतो. एक तर तो चाळीस एक पानांचा सीन घेऊन बसला. त्याला असं वाटत होतं आज सगळेच मास्टर उडवणार, त्यामुळे तो असं.
पूर्ण रेडी असतो.
डायलॉग सगळे
आणि मग मला खूप त्रास देत होतो. तो म्हणतो तू पण खूप टाइमपास करत नको जाऊ सेटवर. नाही, तो खूप जास्त रेडी. आणि हे आता आपण असं करतोय ना, तर त्याचं असं असतं की टाइमपास नाही करायचा.
ऐकताय ना लोक हो, तुम्हाला या सिरियल मधले खूप सारे सिक्रेट्स कळलेत.
मला आणि इतका इतके चान्सेस देतो तो भांडायला, इतके चान्सेस देतो, कारण मी कोणाला नाही ऐकत.
हो,
मी माझं सीन करून मी मस्ती करणार.
मला खूप चांगला हिरो मिळाला, त्याचं काही म्हणणंच नसतं, तो सगळं ऐकतो माझं.
आमचं आता एकमेकांचं डोकं फोडायचं बाकी राहील.
अगेन त्याने ऐकलं नाहीये. हो.
हा पण ऐकतो, त्याला पर्याय आहे का?
डोकं फोडायचं वगैरे नहीं, इसके केस में मेरा नहीं होगा.
मग
ओबिडियंट बंदा है, वेरी ओबिडियंट बंदा.
As a caller no, as a wife no,
देव
obedient है.
भाई इनके अलग रहते हैं. वो यहाँ पे
हा स्वैर आहे ना, आपण कोणाचं नाही का
ऑलरेडी पिचलेले असतात.
घरी जाऊन पण ऐकायचंय, इकडे पण ऐकायचंय. करा करा, काय करायचं ते करा.
Oh God.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.